वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील तरोळा येथील जिल्हा परिषद शाळांमध्ये सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांसाठी विशेष लेझिम प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये शारीरिक तंदुरुस्तीबरोबरच शिस्त, संघभावना, आत्मविश्वास आणि देशभक्तीची भावना निर्माण करणे हा आहे. लहान वयातच विद्यार्थ्यांना क्रीडा संस्कृतीची गोडी लागावी आणि पारंपरिक भारतीय खेळाचं महत्त्व समजावं यासाठी प्रशिक्षण राबवण्यात येते. अनुभवी प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना लेझिमचे विविध प्रकार, शिस्तबद्ध हालचाली, तालबद्धता आणि सादरीकरणाचे तंत्र शिकवले जाते. या प्रशिक्षणाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून सरावादरम्यान मोठा उत्साह पाहायला मिळतोय. शाळेचे मुख्याध्यापक भगत सर, शिक्षकवृंद आणि शाळा व्यवस्थापन समितीचे या उपक्रमासाठी मोलाचं सहकार्य लाभत आहे. पालकांनीही या उपक्रमाचं स्वागत केलंय. प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य कार्यक्रमात विद्यार्थ्यांकडून लेझिमचं आकर्षण सादरीकरण करण्यात येत असून या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते. या बातमीचा आढावा घेतलाय वाशिम जिल्हा प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.